नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचारवेदच्या इति मे मतः या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर मी मागे म्हटलं तसं मी <laughs> मनातल्या विचारांवर सुद्धा दीक्षित डाएट लागू केला. मनातील विचारांविषयी शून्य जागरूकतेपासनं मी सुरुवात केलेली आहे. विचार करण्याच्या पद्धतीमध्ये माझ्या अनेक चुका करून झालेल्या आहेत. म्हणजे आता मी चुका करत नाही असं नाही, पण आता काय होतं की मागे केलेल्या चुका डोळ्यासमोर येत राहतात आणि त्यामुळे त्या पुन्हा न करण्याकडे कल असतो आणि त्यामुळे विचार पद्धतीमधल्या ज्या माझ्या चुका आहेत त्या बऱ्याच कमी झाल्या. ह्या प्रवासात ना तुम्हाला मदत करणारे लोकं भेटतात आणि टोमणे मारणारे सुद्धा लोकं भेटतात आणि ह्या दोन्ही गोष्टीत मनामध्ये दोनच वेळा विचार करायचा अशी मी सवय लावून घेते. कारण काय होतं ना की जे मदत करतात त्यांच्याविषयी जर आपण अधिक विचार करत बसलो तर त्यांच्या मदतीविषयीची अपेक्षा वाढत राहते आणि टोमण्यांचा विचार केला तर आपलं मन खच्ची होतं. विचारांवर दीक्षित डाएट लागू करणं म्हणजे कोणत्याही त्रासदायक विषयावर कमीत कमी वेळा, 2 वेळा म्हणू आपण, दिवसातून 2 वेळा विचार करणं. एखाद्या विषयावर आपण विचार करायला घेतला की पोटभर म्हणजेच मनभर, पण वेळ ठरवून बरं का, आणि तेवढाच वेळ म्हणजे जास्तीत जास्त 55 मिनटं विचार करून विषय मनातून हातावेगळा करणं. आता हे जेव्हापासून करायला लागले ना, माझं मन ना मोकळं राहायला लागलं आणि हलकं राहायला लागलं. माझ्या मनातले जे विचार आहेत ते बहुतांशी हे भूतकाळात केलेल्या चुका आणि भविष्यकाळातील चिंता यांनी भरलेले असत असं मला दिसायला लागलं. आणि हे असे विचार करत बसून फायदा कोणताच होत नाही आहे हेही माझ्या लक्षात आलं. आणि त्यामुळे सकाळ आणि संध्याकाळ दोनदाच अगदी वेळ ठरवून मी भूतकाळातील चुकांविषयी विचार करून आत्ता त्यात सुधारणा काय करता येईल ह्याच्यासाठी अधिक विचार करायला लागले. आणि भविष्यकाळात आपल्याला काय मिळवायचं आहे याविषयीच्या चिंता बाजूला करून त्याच्या प्लॅनिंगसाठी मी अधिक वेळ द्यायला लागले. आणि बाकीचा जो पूर्ण दिवस आहे तो वर्तमान काळात घालवायचा मी प्रयत्न करायला लागले. आणि खरं सांगू का, सरावाने हे हळूहळू सोपं व्हायला लागतं.
जर मला शक्य आहे ना, तर कोणालाही शक्य आहे. आता वर्तमानात वेळ घालवणं म्हणजे काय, तर तुम्ही त्या वेळेला जे काही करत आहात ना, त्याविषयीच मनामध्ये पूर्ण विचार करणं. आणि ह्या गोष्टीमुळे ना माझी रोजची कामं ही अधिक चांगली आणि नेटकी होऊ लागली. म्हणजे बघा, समजा मी कणिक मळतीये, तर मी परात घेते, मला 10 पोळ्या करायच्या आहेत असं मी ठरवते. मग त्यासाठी मला अमुक एवढी कणिक लागते, मग त्यासाठी मी डब्याकडे जाते. डब्याकडे जाताना मी अशी चालते, डाव्या हातामध्ये माझी परात आहे, उजव्या हाताने मी डबा उघडते, कणिक घेते आणि डबा उघडल्यावर कणकेचा काय वास येतो मस्त. त्या परातीमध्ये मग मी मीठ घालते. ते मीठ घालते ना तेव्हा कणकेमध्ये एक नक्षी येते, किंवा तेल घालते, पाणी घालते, मग अजून एक नक्षी तयार होते. आणि मग कणिक मळण्यासाठी त्यात मी हात घालते. कणिक मळताना आपल्या बोटांची होणारी हालचाल, हातांना लागलेली कणिक आणि मग मळून झाल्यावर तयार झालेला गोळा, त्याचा रंग आणि पिठाचा रंग ह्यात फरक असतो. वाह! मला ना खूप सारे तपशील नवीनच दिसायला लागले. खरं सांगू का, गेली जवळपास <laughs> 20 एक वर्ष मी कणिक रोज मळतीये, पण वर्तमानाविषयी जेव्हा मी जागरूक झाले ना, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी मला प्रथमच दिसल्या. नुसतंच नाही तर मेकॅनिकली मी आपली कणिक मळत होते, पण हे जेव्हापासनं मी वर्तमानात राहून जेव्हा मी अशा रोजच्या माझ्या गोष्टी करायला लागले, तेव्हा खूप सारे तपशील मला नव्याने दिसायला लागले आणि अनेक गोष्टी रोजच्याच असून सुद्धा प्रथमच दिसल्या. <laughs> आणि महत्त्वाचं म्हणजे माझी कामं अधिक नेटकी आणि सुबक व्हायला लागली. तर मनाचा जो आहार आहे ना, तो आहे आपले विचार आणि भावना. आणि तो सुरू होतो तो माहितीमुळे, आणि माहिती आपल्याला ज्ञानेंद्रियांकडनं मिळते.
पण डोळे, कान आणि जीभ यांचा ना आपण खूप जास्त वापर करतोय आणि त्यामुळे वाचणं, बघणं, ऐकणं यामुळे आपल्याला माहिती मिळते आणि मनामध्ये आपण त्याच्यावर विचार तयार करायला लागतो आणि त्याविषयी बोलत राहिल्यामुळे आपल्या मनामध्ये ते विचार पक्के व्हायला लागतात. आता या बाबतीत ना मी माझ्यासाठी म्हणजे माझ्या मनासाठी चांगला आहार निवडू लागले आणि त्यासाठी चांगलं वाचणं, चांगलं बघणं, चांगलं ऐकणं आणि चांगलं बोलणं सुरू केलं. आणि <laughs> त्यासाठी ना मी मनाचं जंक फूड बंद केलं. <laughs> हो ना, मनाचं पण जंक फूड आहे आणि ते सर्वाधिक कुठे तयार होतं सांगा? Facebook, Twitter, WhatsApp family groups, TV, YouTube वगैरे वगैरे वगैरे. आणि त्यामुळे फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर वगैरे मी खूपच आधीच सोडून दिलं. फॅमिली ग्रुप्सवर मी केवळ आहे, म्हणजे <laughs> तिथे येणारे जे फॉरवर्डेड मेनी टाइम्स वगैरे असे जे काही व्हिडिओ असतात, बहुतांश व्हिडिओ असं म्हणूया आपण, बहुतांश व्हिडिओ मी पाहतच नाही. शिवाय बातम्या बघत नाही, टीव्हीवरच्या सिरियल्स बघत नाही. हे सगळं प्रायोगिक तत्वावर तुम्ही 8 एक दिवस करून बघा आणि तुमच्या मनाच्या ताकदीमध्ये, एनर्जीमध्ये किती फरक पडतो ना ते अनुभवून बघा. कालांतराने आम्ही आमची डिशच काढून टाकली, म्हणजे आमच्याकडे डिश नाहीच आहे. रविवारी फक्त आम्ही पेपर घ्यायचो, तोही आम्ही हळूहळू बंद करून टाकला. यूट्यूबवर अनेक न्यूज चॅनल्स आहेत आणि तिथे दिवसातनं एक दोनदा हेडलाईन्स वगैरे पाहिल्या की तेवढं पुरतं. आणि त्यामुळे माझ्यासाठी जी माहिती खरोखरीच आवश्यक आहे तेवढीच मी घ्यायला लागले. अजून एक जंक फूड म्हणजे gossip. gossip म्हणजे एखाद्याच्या दुखऱ्या किंवा कमकुवत बाजूवर, दोषांवर चवीने गप्पा मारत बसणं. म्हणजे खाताना ते छान चटपटीत लागतं, पण त्यामुळे तुमचं नुकसानच होतं. कधीही कोणी भेटलं आणि मला म्हणालं, अगं तुला कळलं का काय झालं ते, हे वाक्य कानावर पडताच मी अलर्ट व्हायला लागले आणि नाही, मला माहीत नाही आणि <laughs> मला ते माहिती करून घेण्यात इंटरेस्ट पण नाही असं सांगू लागले. आणि त्यामुळे ना हे जे लोक आहेत हे मला टाळायला लागले. सकाळी उठल्या उठल्या आणि रात्री झोपण्यापूर्वी 1 तास फोन वापरणं मी थांबवलं, कारण सर्वाधिक जंक फूड मनासाठीचं हे आज फोनवरनंच येतं. सकाळी उठल्या उठल्या आणि रात्री झोपताना सुद्धा दोन्ही वेळेला मी ध्यानाला बसते आणि त्यामुळे ना माझा पूर्ण दिवस हा ऊर्जावान जाऊ लागला आणि ध्यानाला रात्री बसल्यामुळे मला झोपही छान लागायला लागली. झोपताना सुद्धा माझा फोन मी एरोप्लेन मोडवर टाकते आणि त्यामुळे ना रात्री ते टिंग टुंग काही वाजत नाही. स्लीप प्रोग्रॅमिंग करून झोपायला लागले. आता स्लीप प्रोग्रॅमिंग म्हणजे काय हे आज जरा तुम्ही गुगल सर्च करून बघा बरं. तर साधारण आपल्याला 8 तास झोप लागते, बरोबर? पण 12 वाजता झोपून 8 वाजता उठणं आणि 10 वाजता झोपून 6 वाजता उठणं यात खूप फरक आहे. आणि त्यामुळे मी लवकर झोपून लवकर उठायला लागले. शक्यतो साधारण 4 ते 5 या वेळेमध्ये मला कुठलाही अलार्म न लावता आपोआपच जाग यायला लागली. आणि ही जी वेळ आहे ना, ब्रह्ममुहूर्त असं जिला म्हणतात, ती खास आहे हे नक्कीच. आणि ह्या वेळेत ध्यान किंवा इतर कुठलंही कामं, अभ्यास वगैरे ही खूप छान प्रकारे होतात हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. आता हे एवढं सगळं केल्यामुळे ना, म्हणजे मनाचं डाएट केल्यामुळे ना माझी मनाची ताकद खूप वाढली, जी इकडे तिकडे वाया जायची. म्हणजे फॅमिली ग्रुप्समध्ये आलेले जे इकडचे तिकडचे फॉरवर्डेड व्हिडिओ आहेत ते बघण्यात, टीव्हीवरच्या ज्या सासवा सुनांच्या सिरियली आहेत ते बघण्यात, टीव्हीवरच्या ज्या बातम्या आहेत त्या बघून डोक्याला हात लावून घेण्यात, त्याच्यानंतर gossip करण्यात, ह्या सगळ्यामध्ये ना माझी ऊर्जा खूप वाया जायची. ती सगळी वाचायला लागली मनावर दीक्षित डाएट लावल्यापासून. आणि त्यामुळे झालं असं की माझं वाचन खूप वाढलं. ज्ञानेश्वरी आजपर्यंत मी 4 वेळा उतरवून काढली आहे. वयाच्या 36व्या वर्षी मी माझ्या मुलीबरोबर पोहायला शिकायला सुरुवात केली आणि पोहायला पण यायला लागलं. थोडीफार चित्र काढायला परत सुरुवात केली. हे यूट्यूब व्हिडिओज करायला सुरुवात केली. किंवा यूट्यूबवर अनेक छान चॅनेल्स आहेत जी मनाचं डाएट सुधारण्यासाठी उपयोगी आहेत, ती सापडली, त्यांना फॉलो करू लागले. पर्समध्ये ना कायम माझ्या एक पुस्तक असतं आणि त्यामुळे कुठेही गेली आणि वाट बघायला लागली तरी माझा ना वेळ अजून कसे आले नाही, उशीर झाला, यांना कळत कसं नाही वेळेवर यायचं वगैरे, अशी नावं ठेवत बसण्यापेक्षा पुस्तक वाचण्यात जाऊ लागला. आणि त्यामुळे ना माझी अनेक पुस्तकं वाचून झाली. आधी ना काही काम नसेल मला तर मी ह्याला त्याला फोन करून गप्पा मारत बसे आणि अगदी अर्धा अर्धा तास गप्पा मारायचे. फोन गरम होई, कानसुद्धा तापे, माझं डोकं दुखायला लागे. त्यामुळे हे सगळे फोन मी बंद केले. पूर्वीच्या काळी तारेचा जसा वापर करायचा ना तसा मी फोन वापरू लागले आणि त्यामुळे माझ्या रोजच्या व्यक्तींबरोबर माझा संवाद वाढला, माझ्या स्वतःशी माझा संवाद वाढला आणि सुधारला. माझं वाचनही वाढलं. मनाच्या योग्य डाएटमुळे ना माझ्या बोलण्यात येणारे शब्द सुधारले. ज्याच्या त्या वेळेला ना संवाद व्हायला लागला विसंवादाच्या ऐवजी, आणि त्यामुळे मनामध्ये गोष्टी साठून राहण्याचं प्रमाण खूप कमी झालं. जे मला सांगायचंय तेच, पण योग्य ऊर्जेने मला ते सांगता यायला लागलं. योग्य शब्दामध्ये मला ते सांगता यायला लागलं. चांगल्या प्रकारे मला नाही म्हणता यायला लागलं. कोणत्याही घटनेविषयी, व्यक्तीविषयी विचार करताना मी विचारांचे अनेक पर्याय तपासू लागले. आपण म्हणतो ना, मी टाईम पाहिजे, आणि त्यासाठी ना थोडा वेळ तरी आपण काढला पाहिजे असं सगळेजण सांगतात बघा. पण जेव्हापासनं हा मनाचा डाएट सुरू केला ना तेव्हापासनं मी इतरांबरोबर असताना सुद्धा स्वतःबरोबर शांत राहू लागले आणि त्यामुळे ना पूर्ण दिवसच माझा मी टाईम होऊन गेला. आणि त्यामुळे अनावश्यक गोष्टींवर विचार केल्यामुळे आपला दिवसातला जवळजवळ 25 ते 30% वेळ वाया जातो. अनावश्यक विचार जे आहेत ना, ते अक्षरशः बागेतल्या तणांसारखे असतात. ते वेळोवेळी उपटून फेकून द्यावे लागतात. गरज नसताना जेवणं जसं अयोग्य आहे हे मला कळलं दीक्षित डाएटमुळे, तसंच आवश्यक नसताना विचार करत बसणं हे सुद्धा अयोग्यच आहे हेही मला कळलं. आणि त्यामुळे मनाचं पोट आणि पोटाचं मन <laughs> मला छान सांभाळता यायला लागलं. <laughs> मग आज तुमच्या मनाचा डाएट प्लॅन जरूर आखा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.